खुटाळवाडीकरांचा रावण, त्याला आपण आता पाहतोय. तर आज आपण त्याचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. तर पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, माझं नाव तेजस दिलीप खोत, राहणार खुटाळवाडी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर.
हम्म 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 हम्म
अं,
मग तुम्ही अं, रावणला घेतला कुठून?
आमच्या इथं शिवारी मानगाव म्हणून गाव आहे, तिथून आपण लहानपणीच आणलेला बच्चा होता त्यावेळी.
हम्म हा
त्यावेळी आपण चाळीस हजारची खरेदी आपली, म्हणजे आमच्या बाबांनीच घेतलेला, तिने पारखून घेतलेला बैल त्यावेळी लहानपणी, म्हणजे लॉकडाऊनच्या आधी, लॉकडाऊन मध्ये सत्ता लॉकडाऊन आता चौदाला होतो ना, त्यावेळी घेतलेला, लॉकडाऊन मध्येच घेतलेला बंदीच्या काळात.
हा हम्म म्हणजे केवढा होता आता? हम्म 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 हा हम्म
तेव्हा मैदान पण बंद होते. मग आम्ही असंच पवनी तेन टाकायचे, पण फेरं तेन काढायचं.
हम्म
त्यानंतर मग आदतमध्ये पण चांगला पळाला बैल.
हम्म
नंतर दुसरा दुसऱ्यामध्ये आम्ही कोकण हिंदकेसरी झालो, तिथून प्रवास चालू झाला चांगला आमचा.
हम्म म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तुम्ही घेतलेला तुमच्या दावणीला आला त्यावेळेस तुम्ही त्याचा कसा कसा सराव वगैरे कसा घेतला, एवढा तो पळायला लागला म्हणजे त्याच्या मागे काहीतरी कष्ट घेतला असेल, मग कसं कसं कष्ट घेतलेले ते?
हो, कष्ट रोज चालवाय त्याला नेतोच, रोज सोडतोच त्याला, रोज एक चार पाच म्हणजे चार पाच किलोमीटर म्हणजे एक एक दोन किलोमीटर एक किलोमीटर तर चालवाय नेतोच.
हा हम्म
म्हणजे घरापासून आमच्या एक देऊळ आहे, देवळापर्यंत नेतो आणि परत आणतो.
हा हा
रोज संध्याकाळी नेतो चालवाय, रोज चालवायचा. परत आठवड्यात एक दिवस पवनी, परत छकड्याला पण झुपतो गावातली वासरांच्या बरोबर, रानात पण थोडा हाणलेला आवताला, लय नाही तेवढाच आपला आवताला.
हा हम्म हा हम्म मग तो असा रावण कोणत्या मैदानात असा चर्चेत आला?
त्यानंतर चर्चेत आम्ही पुसेगावला राहिलो, तिथं चर्चा झाली.
हम्म हम्म
पुसेगाव हिंदकेसरी झाला बैल, त्यापासून चर्चेतच आहे बैल.
हम्म
परत कोकण हिंदकेसरी झालो, त्यापासून म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा कोकण हिंदकेसरी झालो, मग पुसेगाव हिंदकेसरी झालो.
मग पुसेगावच्या मैदानातला काय क्षण होता, पायरा वगैरे कुणाचा होता तिथं?
पैरा आमचा किकवीचा सोन्या म्हणून, किकवीचा सोन्या, सोन्याबरोबरच पैरा होता.
हम्म हम्म
तिथं म्हणजे आम्ही पुण्याला उजेडात आलो, पुण्याला आमचं पहिलंच मैदान किकवीच्या सोन्याबरोबर झालं.
हम्म
तिथं आम्ही गट गट चांगला काढला, सेमीला आमचा निकाल असून निकाल दिला नाही.
हम्म
त्यावेळी आम्हाला समजले आमची गाडी चांगली पळत्या, म्हणजे एक नंबरचं मैदान होतं.
हम्म
तिथून आम्ही दुसऱ्या मैदानाला पळालो, नंतर गाडी राहिली सलग सहा पाच सहा मैदान किकवीच्या सोन्याबरोबर वर गाडी राहिली आमची, म्हणजे चांगल्या मैदानात.
हम्म हम्म हा
त्यानंतर उजेडातच आलो किकवीच्या सोन्याबरोबर.
पुसेगावचा आता हे सगळ्यात मानाचं आणि हिंद केसरी महाराष्ट्र केसरी मैदान मानलं जातं, त्या मैदानातला काय क्षण होता?
हो, त्या मैदानात आमचा स्टारच म्हणायचं, नशीब चांगलं म्हणायचं, कारण का आमचा दुसऱ्या दिवशी सेमी झाला.
हा हा
सकाळी आम्ही सेमीला पळालो, आदल्या दिवशी गट झाला, दुसऱ्या दिवशी सेमी.
हा हा
त्यावेळी चांगल्या गाड्या होत्या सेमीत पण, आपला निकाल आपला झाला सेमीला, थोडक्यात झाला पण आपला निकाल झाला आणि फायनलचा मानकरी झाला रावण त्यावेळी, आणि किकवीचा सोन्या हिंदकेसरी.
हम्म हा मग तिथं किती गाड्यात नंबर केलेला?
तिथं गाड्या होत्या की चार चार पाचशे चारशे पाचशे गाड्या होत्या. आम्ही फायनलला राहिलो, त्यामुळं हिंदकेसरी किताब
हा, म्हणजे पुसेगावच्या मैदानात तो हिंदकेसरी झाला.
झाला.
मग तिथनं पुढे त्याचं कसं कसं नियोजन केलं तुम्ही?
तिथून पुढं पैरे येईल तसं पळत राहिलो.
हा.
चांगलं चांगलं पैरे, वाघावचा निशाण पळालाय, परत टेस्टर पळालाय आपला, चरेगावचा स्वामी, परत बरेच सगळी नामांकित बैल झाली.
हम्म. हा. हा. हा.
चांगल्या चांगल्या बैलात पैरे झालेत.
हम्म.
त्यानंतर वासरं पण पळालेत गाळ्यात. म्हणजे एक एक कांदाच पळतो बैल, पण शाना पळतो खेळव घेऊन, म्हणजे बैलाला दुसऱ्या कुठल्या दाबणं नाही काय नाही.
हम्म. हम्म.
आणि शांत छकड्याला झोपला की बैल शांत होतो, म्हणजे शांत मार बिरत नाही.
हम्म.
छकड्याला गाठला की असा मोकळा धरा गेलं की मारत, पण छकड्याला मारत नाही.
हम्म. मग त्याच्या अशी मैदानात आल्यानंतर म्हणजे ज्यावेळेस तुम्ही खाली नेता सुट्टीला त्यावेळेस त्याच्या कसं कसं म्हणजे स्वभाव कसा असतो किंवा कसा तो पळतो, सुट्टीला पळतो जास्त स्पीड लावतो का पुढे तोंडाला?
हा, तर सुट्टीतनच जास्त पळतो.
हम्म.
तोंडाला जरा कडेचा बैल पळेल तसा पळतो तोंडावर, पण खालनं जांब स्पीड लावतो खालनं सुट्टीतनं.
हा. हम्म. हम्म. म्हणजे त्याची उट्टी जोरात आहे.
हो, सुट्टी जोरात आहे, खालनं तळ जास्त आहे बैलाला, तळातनं जाम पळतो.
हा.
बाबांनी घेतलेला बैल त्यांच्या पारखीने घेतला.
हा. हम्म.
त्याच्यानंतर मग आपणच म्हणजे सांभाळ, म्हणजे मीच असतो गोट्यात त्याच्यापाशी, झोपायला पण त्याच्यापाशीच असतोय आपण.
हम्म. हम्म. मग त्याचं कसं कसं नियोजन दिवसात करता?
निघावे त्याला दिवसात नियोजन, सकाळी घरातली वैरण टाकतात सकाळी, गुळाचं एक बादली असते सकाळी गुळाचं पाणी, नंतर बंद मग चार वाजताच डायरेक्ट चार वाजता वैरण, सहा वाजता लागवड पाणी, दूध असते एक लिटर दोन लिटर दूध असते संध्याकाळी.
हा. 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 हम्म. हा.
दूध झाले की मग बंद.
हम्म.
पण उन्हाळ्यात आता त्याला बीट चालू होईल सकाळचं एक टाइम,
हम्म. हम्म.
सकाळी एक टाइम बीट असते.
हम्म.
पण रोज संध्याकाळी त्याला चालवाय नेतोच, चार पावलं का होईना चालवाय न्यायचाच बैल रोज.
हम्म. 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 हम्म.
परत दर सोमवारी त्याला धुतो आम्ही, दर सोमवारी त्याला धुवायचा.
हम्म.
दर सोमवारी आठवड्यातला दर सोमवार आदल्या दिवशी धुतला तरी मैदानात गेलो तरी सोमवार असला की त्याला धुवायचाच.
हम्म. हम्म.
दर सोमवारी धुवून मस्तपैकी बांधायचं. दिसायला लहानच बैल आहे इथं अड्ड्यात. आता बैल सायदा ते बैल बघितला तर तुम्ही अंगाबिंगानं मोठाच बैल दिसेल तुम्हाला, पण अंगाबिंगानं लहानच आहे, दिसायला रागीट आहे, कलर कोसा
हा. हा. हम्म. हम्म.
तांबूस.
त्याचा कलर असा वेगळा म्हणजे असा तांबूस असल्यागत आहे कलर.
हो, धुतला बैल धुतलाय का नाही वाटतोय.
आणि हम्म. हम्म.
<laughs>
त्याची कात पण मऊ आहे एकदम.
हो,
तर तुम्ही एवढा म्हणजे त्याची कात मऊ आहे, अं, एकदम असा स्वच्छ दिसतोय तर त्यासाठी तुम्ही काय काय करता? म्हणजे एवढी कात त्याची मऊ राहते किंवा
तो दो आता कोब्या बैल नाही बांधायला, बैल मातीतच बांधाय.
हा हा
आत पण माती आणि बाहेर मांडवात पण माती आहे त्याला.
हा
बैल मातीत बांधायचा आणि मैदानात गेल्यावर दुसऱ्या दिवशी धुवायचा.
हम्म
मैदानाला सकाळी किती वाजता पण निघून दे घरात, सकाळी चार वाजता निघालो, तीन वाजता जरी निघालो घरात तरी बैल धुवूनच गाडीत भरणार.
हम्म हम्म हम्म
जे वेळच्या वेळी सगळं असते तिचं, म्हणजे सगळं टायमावर असते, लागवड पाणी सगळं टायमावर असते.
हम्म
म्हणजे लय असं काही दिवसभर वैरण नाही काय नाही, सकाळी एक टाइम आणि संध्याकाळी चार वाजले की वैरण चालू असते सहा वाजेपर्यंत.
हम्म
सहा नंतर लागवड पाणी झाली की संध्याकाळी आठला बसला की सकाळीच वैरण, संध्याकाळी काय नाही त्याला, नऊ दहा वाजता काय नाही, सकाळीच काय असेल ते.
हम्म हम्म. मग तो एवढा पळतोय, तुम्ही असं त्याच्यासोबत पायरा ज्यावेळेस करता त्यावेळेस काय पुढच्या बैलात क्वालिटी बघता तुम्ही?
पुढचा बैल पण पळतोय का, शहाणा पळतोय का, मेन म्हणजे बैल आत अंगाव पळतोय का बघतो आम्ही महत्वाचं.
हा
ह्या बैला आपल्या रावणला अंगाव बैल पळल्याला चालत नाही, बैल कमी पळून दे एक उडी, पण बैल शहाणा पळायला पाहिजे.
हा हा हा
म्हणजे दाबादाबी केली नाही पाहिजे बैलानं, कारण का त्याला दाबलं तर तोच बाहेर घेऊन जातो मग, असा विषय याचा.
हा हा हम्म हा हम्म
म्हणजे शहाणा बैल असला की बैल एकटा वडील, पण शहाणा बैल पाहिजे, असा विषय.
हम्म हम्म.
बैल शहाणा पाहिजे पळायला.
रावणच्या आतापर्यंत फायनल किती झाली हो?
फायनल खेळलोय मैदान आम्ही, तसं शे दोनशे मैदान खेळलो असेल, त्यातले एक तीस तीस पस्तीस आपली फायनल आहेत आणि चांगली फायनल आहेत, म्हणजे सगळ्या टॉपच्या फायनल आहेत,
हा हा हम्म. म्हणजे नामांकित सगळे.
नामांकित सगळ्या चांगल्या फायनल आहेत.
हम्म
एक दोनशे दोनशे दोनशेच्या जास्त मैदान खेळलो असेल आपण.
हम्म
आपण कधी थांबलोच नाही कधी, म्हणजे हार झाली म्हणून काही त्यात नाराज झालो नाही, खेळत राहिलो आणि खेळत राहायचंच का, कारण का खेळच आपला असा आहे की इथं थांबून नाही चालत, हार झाली म्हणून काय थांबून चालत नाही.
हम्म. हा हा
खेळत राहिला तर त्याचं आज हार राहिली तर उद्या विजय आहे, त्यामुळे खेळत राहायला लागतोय नादच.
हम्म. त्याला तुम्ही मैदानात किती दिवसात काढता?
आम्ही चार चार दिवसा गॅप असतोय त्याला, कारण का आम्हाला प्रवास जास्त होतोय, पल्ला जरा जास्त होतोय, त्यामुळे चार दिवस विश्रांती देतो आणि बाहेर पडतो लवकरच निघून.
हम्म. हा हा. ज्यावेळेस बैल आपला एक नंबर करतो त्यावेळेस काय असतो तुमच्या मनामध्ये, काय चाललेलं असतं?
नाही आनंदच असतोय. काय बैल अपेक्षा असतात आपल्या पण, ते पूर्ण करतो तो, आणि केल्यात त्यानं भरपूर अपेक्षा आमच्या पूर्ण केल्यात त्यानं.
हा
असं म्हणजे कुठलं काय म्हणजे काय आमच्या इच्छा काय आहेत त्या सगळ्या पूर्ण केल्यात, काय अडचण नाही.
हा
म्हणजे आजपर्यंत जेवढं नाव केलं तेवढं आम्हाला भरपूर आहे आमचं नाव, तेवढं त्यात आम्हाला समाधान आहे.
हा हा
त्यामुळं काय गुलाल झाला की आनंद असतोय, घरातली पण आनंदी असतात.
हा. तुमच्या जीवनात रावण आला, तुमच्या जीवनात काय बदल झाला हो?
हो, भरपूर बदल झाला हो.
हा
म्हणजे कोण आता जरी आमच्या इथं भागात जरी गेलो तरी म्हणतात बाबा या रावणचा मालक आहे, म्हणजे ओळख त्यानं एक वेगळी ओळख करून दिली या जीवनात.
हा
आपली एक ओळख होती, त्याच्या वेगळी ओळख, म्हणजे रावणमुळे दुसरी ओळख झाली माझी, बैलामुळं बैला रावणचा मालक निघाला म्हणून कुठे जरी गेला तरी पोरं लहान पोरं पण हाक मारतात सगळी, म्हणजे ओळख झाली.
हा हा हा. हम्म.
तुम्ही आता गावाच्या नावावरून रावणला पळता, खुटाळवाडीचा रावण म्हणले की सगळीकडे प्रसिद्ध आहे, तर अं, त्याच्याबद्दल काय सांगचाल?
गाव गावाचं नाव म्हणजे आम्ही एवढ्या लांबून येतोय, आम्हाला आमचं नाव सांगितलं तरी कोण ओळखणार नाही इकडे.
हा. हम्म.
त्यामुळे गाव, तालुका, जिल्हा आम्ही एकमेव म्हणजे लांब येणारे पळा इकडे सातारा भागात येणार म्हणजे कोल्हापूरवरून आम्हीच.
हम्म.
फक्त आमच्या भागात कसं आहे, सेकंदचं मैदान होते, जे एक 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 गाड्या मैदान सेकंदचं, इकडे फायनलचं मैदान.
हम्म. हा.
इथं कसं रितसर होतोय मैदान, किती कोण पळतोय, पुढे निकाल सुट्टा भेटतोय, त्यामुळे काय अडचण नाही.
हा. हम्म. हम्म.
म्हणजे ह्या नादात ह्या नादात जास्त नाव आहे, त्या नादात थोडं नाव आहे, असा विषय आहे.
हम्म. मग मग सेकंड काट्यात पण रावण पळालाय का?
पळालाय पळालाय सुरुवात आम्ही तिथूनच केला.
हा.
तिथं आपण एक नंबर केला, दोन मैदान पळालो सेकंदला, तिथे एक नंबर केला.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर आमच्या इथं पेटनाका पेटनाका इस्लामपूर पेटनाका, तिथं आम्ही त्यावेळी रावण दुसरा होता आणि आपला आदतच एक खोंड होतो मोन्या म्हणून सरोडचे, अमर जाधव पोलीस आहेत सरोडचे, त्यांचा मोन्या म्हणून आदत वासरू होतो.
हम्म. हम्म. हा. हा. हम्म. हम्म.
आणि आम्ही आदत बैल आदत बैल म्हणजे आदत बैल म्हणजे ह्यो दुसरा होता आणि तो आदत होता.
हा. हा.
आदत दुसरा ओपनच्या अड्ड्यात गाडी पळवली, तिथं आपण तीन नंबरला राहिलो होतो पेटनाक्या पहिला पहिलं मैदान रावणचं.
हम्म. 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 हम्म.
तिथं ती गाडी फायनलला राहिली, तेव्हा आम्ही त्याचा फायनलचा प्रवास चालू केला इकडे सातारा भागात. रावण आपला खालनं चांगला पळतो, पुढच्या रानातला बैल पळणार गावला की आपण शंभर टक्के रा- गाडी राहणार तर का राहणार.
हम्म. हम्म. तर तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद तुमचं पण धन्यवाद आमची मुलाखत घेतल्याबद्दल आभार आहे.
हम्म.
आमचा ग्रुप आहे रावण रावण प्रेमी वायलेंट ग्रुप खुटाळवाडी, त्यांच्याकडनं तुमच्या चॅनलचे आभार व्यक्त करतो.
हा. हा. धन्यवाद.
धन्यवाद.
हम्म.